D N A News Nashik, शोध सत्याचा.
पहलगाम हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारतीय लष्कराकडून पाक भारतीय लष्कराकडून पाकिस्तानवर एअर स्ट्राईक करत दहशतवाद्यांचे अड्डे नेस्तनाबूत करण्यात आले. याच समर्थनार्थ चांदवडमध्ये चांदवड तालुका भाजपच्या वतीनं ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय सैन्यानं दाखवलेल्या शौर्याबद्दल विजयोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी या युद्धामध्ये धारातीर्थी पडलेल्या मृत भारतीय नागरिकांना आणि शहीद जवानांना श्रद्धांजली देखील वाहण्यात आली. यानंतर भारत माता की जय या अशा घोषणा देऊन तिरंगा ध्वज फडकवत फटाके फोडून विजयोत्सव साजरा करण्यात आला. दरम्यान यावेळी मंडल अध्यक्ष मनोज शिंदे, गीता झालटे, ज्येष्ठ नेते अशोक व्यवहारे, ज्येष्ठ नेते बाळासाहेब वाघ, वर्धमान पांडे, व्ही बी चव्हाण, सुनील शेलार, राजेंद्र गांगुर्डे, सुनील डुंगरवाल, महेंद्र कंकरेज, कैलास गुंजाळ, बाळा पाडवी, देवा पाटील, संतोष क्षत्रिय, महेश खंदारे, मुकेश आहिरे, विशाल ललवाणी, विठ्ठल आवारे, बापू सोमवंशी, पिंटू भोईटे, विजय धारकराव, प्रवीण ठाकरे, संजय चौबे, गणेश ठाकरे, संतोष ढेमसे, विशाल ठाकरे, आप्पा गांगुर्डे, शंकरराव आहिरे, बापू शिंदे, प्रदीप वानखेडे, सुनील ढोके, गोकुळ वाघ, बबन दरेकर, आत्माराम खताळ आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Anand Badode, D N A Nashik News, Chandwad.